<clears throat> चला हो जॉईन. दररोजचा टॉपिक आहे, काय चालू आहे त्याच्यावर लक्षात घ्या. आणि आता TET संदर्भाचा व्हिडिओ तो पण घेणार आहे, कारण बॅच चालू करायला होत, शिक्षक स्टाफ बोलवलेला आहे, है ना. त्यानंतर बढियापैकी आता नवीन अपडेट करतो जरासं, टी शर्टवर मोह नाव बिव आहे का नाही, करतो धिंगाणा जरासा, चालतंय. हां चलो, आपण कहाँ तक आए थे वो देखो पोरो. याच्या अगोदर म्हणजे आपण चालू घडामोडी पाहत असताना लक्षात घ्या काय काय पाहिले हे तुमच्या लक्षात येईल. आपण पहिल्यांदा मोदी साहेबाचा शपथविधी पाहिला. काय पाहिला आहे? मोदी साहेबाचा शपथविधी पाहिला आहे. हां, त्यानंतर लक्षात घ्या आपण लोकसभेचा अध्यक्ष पाहिला, त्यानंतर प्रोस्टेम स्पीकर पाहिला, त्यानंतर लक्षात घ्या आपण लोकसभा विरोधी पक्षनेता पाहिला आहे, यस. त्यानंतर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ पाहिले आणि आता पुढचा पार्ट आपल्याला कव्हर करत चालायचा आहे. पहा लक्ष द्या इकडं. आता हा पुढचा पार्ट, ही घटना आपण पाहिली आहे 72 मंत्रिमंडळ कसं, आता जिंदगीत पुन्हा इसरायचं नाही बबन्या. चला ओके, चला इथपर्यंत आपण आलो होतो. चला हां, <clears throat> आता लक्षात घ्या, आपण पाहिलं की आपल्या भारतामध्ये पोरो 18व्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. नीट लक्ष द्या, आगाव बचर बचर करू नका. हां, तर 18व्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, तर ही जे 18वी आपली लोकसभा 7 टप्प्यामध्ये पार पडली. 1 जूनला शेवटचा निवडणूक झाली आणि 4 जूनला निवडणुकीचा निकाल लागला. 9 जूनला भारतात सरकार स्थापन झालं, NDA सरकार. काय झालं? NDA सरकार. आता एक गोष्ट क्लिअर करा, 18व्या लोकसभेसोबत एक घटना घडली होती, ती म्हणजे सुरत. आता सुरत कुठे आहे? तर सुरत हे गुजरात नावाच्या राज्यात. मग आता गुजरात कोणीकडे? तर गुजरात हे महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला. गुजरात महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्याला लागून आहे. मग ते पहिल्यांदा लागून कोणाले? तर ते लागून आहे नंदुरबारला. आता हा नंदुरबार कोणातून निर्माण झाला? धुळेमधून. मग कधी निर्माण झाला? 1 जुलै 1998. धुळे कोणत्या नदीकाठी आहे? धुळे शहर पांझरा नावाच्या नदीकाठी. मग या धुळेच्या बाजूला कोणता जिल्हा आहे बाबा? नाशिक. मग नाशिक हा जो जिल्हा आहे तो कोणत्या नदीकाठी आहे? गोदावरी. आणि या ठिकाणी जिल्हा आहे पालघर. मग आता पालघर कधी निर्माण झाला? 1 ऑगस्ट 2014. त्याचे पहिले कलेक्टर कोण? अभिजित बांगर. त्याचे पहिले पालकमंत्री कोण? विष्णू सावरा. आता लक्षात घ्या, या 4 जिल्ह्यांची सीमा गुजरातला लागू नये. पण आपण काय पाहिलं तर ही 18वी लोकसभा जी निवडणूक पार पडली, तर या लोकसभेच्या निवडणुकीसोबत एका <clears throat> Surat विधानसभेच्या निवडणुका देखील पार पडल्या, त्याला आपल्या भाषेत पोटनिवडणूक म्हणतो. मग पहा, 18व्या लोकसभा निवडणूक सुरत लोकसभा मतदारसंघातील बिनविरोध निकाल, हा सॉरी इथं लक्षात घ्या, तर 18व्या लोकसभेमध्ये म्हणजे पहिल्यांदा अशी घटना घडली की या लोकसभेत बिनविरोध भारतीय जनता पार्टीचा सुरत लोकसभा मतदारसंघामध्ये एक व्यक्ती बिनविरोध निवडून आला होता. बिनविरोध येणं म्हणजे आपल्या गावाकडे ग्रामपंचायतमध्ये काय असते की भाऊ तू बिनविरोधी आहे, पण मग आमच्या मंदिराला काय कर तू 40 लाख दे, है ना, समाज मंदिराला काय कर 10 लाख दे, मग मंदिराला त्यांना पैसे दिले, है ना, त्याच्यानंतर धार्मिक स्थळाला पैसे दिले, ते बिनविरोध येते आणि मग 10-15 वर्ष अख्ख्या गावाला चुरून खाते. यस, आपल्या इकडं आहे, एवढं एवढं कर, मग तुला किती पैसे हो तूच खाय, पण बिनविरोध. तसं इथं लोकसभा होती, साधी गोष्ट नाही. तरी 18व्या लोकसभेमध्ये काय झालं बाबा, बिनविरोध निवडणूक झाली सुरत, सुरत म्हणजे गुजरातमध्ये. मग पहा निकालाची जाहीर तारीख झाली 22 एप्रिल 2024 जाहीर झाला, कारण कोणी विरोधात नव्हता. मग कोण आहे तर बाबा, तर भारतीय जनता पार्टीचे मुकेश दलाल, नाव बी छान आहे भाऊचं, काय नाव, मुकेश दलाल, हे बिनविरोध निवडून आले, बिनविरोध. ए झुंबडिया, काय म्हणलो नीट लक्षात घे, आगाव बोलण्यात जिंदगी घाल नको, कालच बोललो होतो मी, है ना. आणि लगेच आपल्याला त्या TETच्या बॅचवर बोलायचे आणि एक विषय हे, त्याच्यात तू काय करतो, तू इच्छा असती सर मोकारच बोला, तर मग ह्या मोकार बोलल्यानं तुझी लाईफ मोकार होणार आहे, हे बी लक्षात घ्या. ओके, स्क्रीन बरोबर दिसत नाही, हा तो अजीवनसत्व का अभाव होगा. उमेदवारी अर्ज रद्द, काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभानी यांचा अर्ज या ठिकाणी रद्द झाल्यामुळं मुकेश दलाल हे 18व्या लोकसभेमध्ये भाऊ बिनविरोध निवडून आला. कसा निवडून आला? बिनविरोध. पहा लक्षात घ्या, कारण समर्थकाच्या सह्या न केल्यामुळे अर्ज अवैध ठरला. निलेश कुंभानी यांच्या समर्थकांनी सह्याच केल्या नाही, म्हणून तुम लढो हम कपड़े संभालतो ऐसे दलिंदर बहुत है अपने इधर, इसलिए सबका ध्यान रखो, है ना. तुम्ही करा, आहे मी तुमच्या सोबत नाही. हा, आपलं काम आपल्यालाच करावं लागतंय. यस, ओके. गणेश हरकळ, <clears throat> कारण समर्थकाच्या सह्या न केल्यामुळे अर्ज अवैध ठरला. इतर उमेदवार, सर्व उमेदवारांनी आपापली उमेदवारी अर्ज मागे घेतले. ऐतिहासिक पार्श्वभूमी, 2024 पूर्वीच्या शेवटचा बिनविरोध निवड 2012 मध्ये झाली होती. याच्या अगोदर 2012 मध्ये लोकसभेत अशी बिनविरोध निवडणूक झाली होती. स्वातंत्र्यानंतर पहिल्या 2 दशकात बिनविरोध निवडून आलेले पहिले हे खासदार ठरलेत. काय नाव? मुकेश दलाल. काय नाव ठरलं बाळा? हा, ओके, चला आता हे एक महत्त्वाची गोष्ट, शॅम्पेन जातीच्या लोकांना मतदान करण्याचा अधिकार मिळाला आणि अशा 7 लोकांनी या 18व्या लोकसभेमध्ये मतदान केले. आता पहिल्यांदा मतदान म्हणलं की कन्सेप्ट क्लिअर करायची. पहा मतदान, मग मतदान पहिल्यांदा वय होतं 21 वर्ष, पुढं 61वी घटना दुरुस्ती झाली. ही घटना दुरुस्ती झाली 1989ला. तो दिवस होता 25 जानेवारी आणि म्हणून 25 जानेवारी हा दिवस आपण साजरा करतो राष्ट्रीय मतदार दिन म्हणून. माणसान काही ऐकाव पण मतदान ऐकू नाही, मात्र काही दलिंदर त्या गलीत पैसा गेल्याशिवाय बाहेर निघत नाहीत. तर काय देशात परिवर्तन होणार आहे रे, है ना? मतदानाच्या उक्ती तू त्याच्याकडून 500-200 घेणार तर ते डायरेक्ट स्वाभिमान म्हणते ना, है ना, ते डायरेक्ट खांदे डायला खांदे नाही, भिकार चोट ती गलीत आलतो तेव्हा तू एवढे एवढे घेतले होते आणि आता कुठं काम घेऊन याला माझ्याकडं. मग आपलं काम काय आहे, पैसे घेऊन मतदान करू नये. मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, ज्यांना आपल्याला देशात परिवर्तन करता येते. पण आपणच बॅग गलीत आल्याशिवाय बाहेर निघत नसेल, त्याच्यानंतर छुपे कार्यकर्ते पैसे वाटणारे, तर मग यानं परिवर्तन होईल का? म्हणून आज कुठलाही कॅन्डिडेट निवडणुकीला उभा राहायचा की पहिले बजेट लावा लागले. लोकसभा म्हणलं की 50 कोटी, विधानसभा म्हणलं की 20 कोटी, जिल्हा परिषद है ना 5-6 कोटी, सरपंच 2 कोटी, याच्याशिवाय भाव आहे का? मग त्याच्यासारख्या आमच्यासारख्या क्लासवाल्याला वाटलं म्हणायलो उदाहरणार्थ, आणि तर मग हा कार्यक्रम करायला शिवा द्यायला भिकार चोट तू खालून रेडीच वाटलं समजा आमदार व्हायचे, तर मग माझ्याकडे आहेत का 50 कोटी? नाही. मी क्लास ऐकला, गाड्या ऐकल्या है ना, किंवा तुला बी ऐकलं तर तरी 50 कोटी यायलेत का? नाही. मग आपल्या गरिबानं काहीच काही करायचं नाही, आपलं मुकाट्या गरीबच राहायचं जिंदगीभर, है ना, अंगठे छाप है ना, शाळेत कधीच न गेलेले, बुद्धीनं गरीब असणारे, त्याला नेता हो द्यायचं आणि तू हा त्याच्या सतरांजा उचलायचा. हे गेली वर्षानुवर्ष चालू आहे, आता चंद्र सूर्य तारे असेपर्यंत असंच चालू राहणार है ना. तर त्यामुळं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, गोरगरिबांनी गोरगरिबांना सध्या साथ देणं काळाची गरज आहे. पण वैसा नाही हो सकता. गरीबाला गरीबाचा लय मोठा राग येतो, म्हणून साला आपण गरीब आहे पण आपल्याला सवय बोकांडीवर श्रीमंत लोक घ्यायचे. सन्मान आपण श्रीमंताचा करू पण गोरगरिबाला कधी धतुरा विचारणार नाही. इथून केक घेऊन जाणार, इथून हार घेऊन जाणार, नेत्याच्या तिथे जाऊन कापणार आणि पुन्हा म्हणणार साहेबांना मा वाढदिवस केला. साहेब एवढे रिकामे आहेत का तो वाढदिवस करायला? केक तूच नेतो, शाल तूच नेतो, हार बी तूच नेतो. अरे तुहा वाढदिवस तुहा कुठं करावा? एखाद्या अनाथ आश्रमात, एखाद्या आजीच्या हातानं, आहे का नाही, घरच्या आईसोबत, त्या बापाचा केक कापताना बापासोबत, आणि तिथं न्यायचं. माझे आधारस्तंभ, तू आधारस्तंभ दुसरा, तू हे प्रेरणास्तंभ तिसरा, आणि मग तू काऊन नाही चौथा व्हायचा?
हे ते हे वांदे आहेत. असो, तर 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस आहे. पहा, घटनादुरुस्ती राज्यघटनेच्या कलम 368 नुसार होत असते. घटनादुरुस्ती ही संकल्पना आपण आपल्या देशाच्या घटनेत दक्षिण आफ्रिका नावाच्या देशाकडून स्वीकारलेली आहे. ओके, त्याच्या चॅनलवर त्यांना नाव दिले नॉनसेन्स आणि प्रश्न विचारले कालीगंगामधून प्रश्न येतात का? हो, कालीगंगामधून प्रश्न येतात. आतापर्यंत तुझ्या बापानं कालीगंगा पेपर वाचूनच 12वी पास केलेली आहे, है ना? आणि तुझा बाप पुन्हा कॉफ्या द्यायचा ती ह्या मावशीला, है ना? आणि टेक्स्टबुक होतं कालीगंगा, डाडाडांग टटाडांग. टेलिग्राम चॅनल बंद झाले म्हणते. हो दे ना बापा, मला काय घेणे त्याच्या शेतात, कस काय बंद झाले? हा, तर पहा, मतदान एप्रिल 2024 मध्ये शॅम्पेन जमातीच्या 7 सदस्यांनी पहिल्यांदा अंदमान निकोबार, आता अंदमान निकोबार आपल्या भारताच्या ए बबन्या आग्नेय दिशेला आहेत, हे आपल्या मालकीचा केंद्रशासित प्रदेश आहे, याची राजधानी पोर्ट ब्लेअर आहे. कळलं का? आणि हे कुठे? अंदमान निकोबार बंगालच्या उपसागरात. कुठे? बंगालच्या उपसागरात. मग ज्याही नद्याचा उगम किंवा ज्या नद्या पूर्वेकडे वाहतात त्या सर्वच बंगालच्या उपसागराला मिळत असतात. ओके, त्या सर्वच नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात. गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, भीमा, कृष्णा, नाव ऐकले का नाही तुवा? तर ह्या कोणाला मिळतात? हा, तर पहा, शॅम्पेन जमात विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांपैकी PVTGS एक अत्यंत अलिप्त अर्थ भटके शिकार करणारी जमात. लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार हे लोक फक्त 229 आपल्या देशात आहेत. आता पहा जनगणना 2011, चला पुन्हा त्याच्यावर. <clears throat> 2011ला आपली जी जनगणना पार पडली पोरो, ती 15व्या क्रमांकाची होती. ती स्वातंत्र्यानंतर 7व्या क्रमांकाची होती. आपल्या भारतात पहिली जनगणना इसवी सन 1871 ते 72 मध्ये लॉर्ड मेयो याच्या कालावधीत जनगणना करण्यात आली. 1881 पासून ती जनगणना दर 10 वर्षाला व्हावी असा नियम लॉर्ड रिपन, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक, यानं लावून धरला.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. आणि मग तिथून पुढं जनगणना दर 10 वर्षाला होते. 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन आहे. सध्या भारताची जनगणना 140 कोटी पार आहे, म्हणून आपला भारत जनगणनेमध्ये जगात पहिल्या क्रमांकाचा देश आहे. जर आपण क्षेत्रफळाचा विचार केला तर रशिया, कॅनडा, चीन, अमेरिका, ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि सातवा देश आहे बब्या भारत. आपलं क्षेत्रफळ 2.42% टक्केवारीमध्ये आपलं क्षेत्रफळ 32,87,263 चौरस किलोमीटर. मात्र लोकसंख्येमध्ये सध्या आपण टॉपला आहेत. म्हणजे बाकी काही हो का न हो, लोकसंख्येत तरी आपण नंबर 1 आहे, ह्याचा आपल्याला अभिमान पाहिजे, हे का नाही? हा, चला असो, पुन्हा कामावर येऊ. काय म्हणतंय बाबा, ऐतिहासिक पार्श्वभूमी. ढेबर आयोग 1973 मध्ये आदिवासी समुदायाला प्राईम 3 काय म्हणते टाईव ट्रायबल ग्रुप्स PTGCS असे संबोधण्यात आले. 2006 भारत सरकारने PTGS ला काय केलंय तर महत्वाची गोष्ट असं नामकरण केलंय. पार्टिक्युलरली ते बरोबर वाचतंय ना बाबा, हां हां, ट्रायबल ग्रुप्स असे नामकरण केले. PVTG जमाती देशात एकूण 75 PVTG जमाती आहेत, म्हणजे याचा अर्थ आदिवासी जमाती. ओके, चला इथपर्यंतच्या गोष्टी सर्वांना कळाल्या असतील. येस नो बोला. <clears throat> इथपर्यंतच्या गोष्टी सर्वांना कळाल्यात का पोरं बोला. पाऊस नाही काय नाही इकडं. ते म्हणतोय सर तुमचं लग्न कवा आहे? एकदा झालंय, तू इच्छा असेल तर तू मी आणि तिह्या नजरेत जी आहे ती माघारी माघारी करू आपण. हा, ते म्हणतोय सर माझी बायको जेवण, बर मी जेवू घालू मग? आ कसं होईल रे तू? टेलिग्राम बंद होणार आहे असं काहीतरी म्हणायलेत, ते जाऊ द्या तिकडं. तर आपल्याला टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, कळलं का? तर यावर आधारित आपली जी बॅच आहे त्या बॅचमध्ये बाकीचे जे पोरं आहेत त्या पोरांनी लक्षात घ्या, सकाळी क्लास घेताना माईकचा प्रॉब्लेम आला होता, म्हणून जे पोरं ॲपमध्ये असतील त्यांना विनंती आहे लगेच काय करा तुम्ही ॲपमध्ये जॉईन व्हा. मी तो जे लेक्चर झाले ते लेक्चर इथं कंटिन्यू करतो.
ॲपमध्ये जेवढे पोरं होते ना त्या पोरांनी काय करा, ॲपमध्ये लगेच लावूया, आपण त्या ठिकाणी ते लेक्चर कंटिन्यू करूया. ओके, इथं दोन घटना झाल्यात आपल्या. उद्या म्हणजे टेलिग्राम चॅनलमध्ये ज्या महत्त्वपूर्ण घटना आपल्या चॅनलमध्ये तुम्ही असताल तर त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपण वारंवार पाठवत होतो, तर त्याच गोष्टी आपण पुढं कंटिन्यू करणार आहोत. टेलिग्राम चॅनल बंद झालं अशी न्यूज आली म्हणा. हो, सध्या तरी टेलिग्राम चॅनल मोह चालू आहे, बरोबर आहे का? हां, मग त्यावर ज्या ज्या गोष्टी दिल्यात की बाबा शिखर धवन भारतीय क्रिकेटचा गब्बरचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटला अलविदा, मग ICC international है ना क्रिकेट म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, मग 1909 हिची स्थापना, तारीख 15 जून आणि सध्याचे अध्यक्ष जय शहा. म्हणजे अशा ज्या ज्या घटना आहेत त्या प्रत्येक घटना आपल्याला पाहायच्यात. त्यानंतर पहा त्याच्यावरती केंद्रीय दक्षता आयोग नव्यानं कोणाकोणाची नेमणूक झाली हे पाठ करायचे आपल्याला. महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आहेत. वैशिष्ट्य महाराष्ट्रातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत आणि ह्याच्या पुढं ती घटना आपल्याला दिलेली आहे. यस, त्यामुळे ताण घ्यायचा नाही, ह्या गोष्टी आपल्याला पुढं पाहायच्यातच आणि आपल्याला तो अभ्यास ठेवायचा. आपण रश्मी शुक्ला, काहीच ताण घेऊ नका, पूर्ण सिलेबस आहे आपला याच्यात, फक्त तुमचं काम आहे जरासं सिरियस राहा आणि मी जे शिकवतो त्याकडे थोडं लक्ष देत चला. वायफळ बोलल्यान मुंबई पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई महापौर किशोर पेडणेकर, मुंबई जिल्हाधिकारी संजय यादव, मुंबई शहराचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, ATS प्रमुख नवल बजाज, महाराष्ट्र गृह सचिव अमिताभ राजन. तर ह्या ज्या महत्त्वाच्या घटना आहेत म्हणजे ज्याचा पेपर सध्या मुंबईला शिल्लक आहे त्या घटना आपल्याला या ठिकाणी कव्हर करायच्यात. ओके, त्यामध्ये लक्षात घ्या केंद्रीय माहिती आयुक्त अध्यक्ष हरिलाल सामरिया, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, IBचे प्रमुख तपन कुमार डेका, रॉ प्रमुख रवी सिंह. तर हेही प्रश्न तुम्हाला कामा येणार आहेत. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पानगरिया, याच्या अगोदरचा नीती आयोग आणि त्याचे ते सचिव होते हेही आपल्याला माहीत असेल. सचिव नाही, उपाध्यक्ष अरविंद पानगडिया होते का रे? हां, म्हणजे त्याही गोष्टी आपल्याला तिथं कव्हर करायच्या आहेत. यस, याच्यात भरपूर प्रश्न महत्त्वाचे आहेत, तेही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. म्हणजे चालू घडामोडीचा जो पार्ट आहे तो आपण त्या त्या ठिकाणी कव्हर करत चालणार आहोत. तर आपण इथं थांबूया आणि आपल्या ॲपमध्ये जे सकाळचा पार्ट आपला माईकमुळे प्रॉब्लेम आला तो पार्ट कव्हर करूया. <clears throat> एक फक्त 45 मिनिटाचं लेक्चर आहे, बिझी नसाल तर त्या ठिकाणी लेक्चर करायचे. ओके, नसेल तर ते रेकॉर्डमध्ये पडतंयच, त्या ठिकाणी पाहून जा. चालतंय का? येस नो बोलत चला. हां, हे पेसा कायद्याचं एक मॅटर आहे पहा, त्याच्यावरही बोलायचं आहे. नाशिकमध्ये अनेक मुलांनी त्याच्याबद्दल उपोषण चालू केलेलं आहे. हा, तर त्या लेकरांच्या उपोषणाला यश मिळावं म्हणून त्या संदर्भात पण आपल्याला बोलायचं आहे. हा, फक्त ज्या चालू घडामोडी आहेत त्या पहिले आपल्याला कव्हर करायच्या आहेत, एवढ्या गोष्टी लक्षात घ्या. यस, चला या तिकडे लावूया. <clears throat> Shivaji Bhambale, बर, सकाळी 10ला क्लास असतो रे पोरो.